मित्रांनो, अजा एकादशी हा फक्त उपवास आणि पूजेचा दिवस नाही, तर हा एक असा शुभ क्षण आहे जिथे केलेले काही उपाय आयुष्यभर शुभ फळ देतात. आज आपण जाणून घेऊया काही दुर्मिळ आणि अनोखे उपाय जे तुमच्या जीवनात सुख समृद्धी आणतील. मित्रांनो, सनातन धर्मामध्ये एकादशी व्रताला विशेष महत्त्व आहे. दरवर्षी चोवीस एकादशी असतात, त्यापैकी जन्माष्टमीनंतर येणाऱ्या एकादशी तिथीला विशेष महत्त्व असते. यावेळी ही एकादशी मंगळवार एकोणीस ऑगस्ट रोजी आहे. एकादशीच्या व्रताच्या दिवशी पूजा, उपवास आणि काही उपाय करण्याला विशेष महत्त्व आहे. हे उपाय केल्याने व्यक्तीच्या जीवनात येणाऱ्या समस्या दूर होतात, तसेच आर्थिक संकट आणि कुटुंबातील समस्या दूर होतात. पंचांगानुसार एकादशी तिथीची सुरुवात सोमवार अठरा ऑगस्ट रोजी संध्याकाळी पाच वाजून बावीस मिनिटांनी होणार आहे आणि या तिथीची समाप्ती एकोणीस ऑगस्ट रोजी दुपारी तीन वाजून बत्तीस मिनिटांनी होणार आहे. उद्यतिथीनुसार ही तिथी मंगळवार एकोणीस ऑगस्ट रोजी एकादशीचे व्रत पाळले जाणार आहे. या दिवशी त्रिपुष्कर योग आणि सिद्धी योग तयार होणार आहेत. या शुभ योगामुळे विष्णूंची केलेली पूजा अधिक फायदेशीर मानली जाते. त्यामुळे व्यक्तीच्या जीवनातील सर्व समस्या दूर होतात. अजा एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंची पूजा झाल्यानंतर त्यांना केशरयुक्त दूध अर्पण करावे. त्यामुळे भगवान विष्णू प्रसन्न होऊन त्या साधकाला विशेष आशीर्वाद प्राप्त होतात. तसेच घरात मध्ये आनंदाचे वातावरण राहते आणि नातेसंबंध मजबूत बनतात. जर तुमच्या घरामध्ये वारंवार भांडणे होत असतील किंवा कुटुंबातील कोणताही सदस्य काही कारणास्तव नाराज असल्यास आजा एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंची पूजा करावी. त्यानंतर देव्हारा, स्वयंपाकघर आणि तुळशीजवळ तुपाचा दिवा लावावा. सोबतच विष्णू मंत्रांचा जप करावा. यामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते आणि वारंवार होणारे वाद कमी होण्यास मदत होते. एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा करून दिवसभर उपवास करावा. त्यानंतर मंत्रांचा जप करावा. तसेच गायीची सेवा करावी आणि गायींना गुळांसह चार रोट्या खायला द्याव्यात. यावेळी जी काही तुमची इच्छा असेल ती इच्छा आपण तीन वेळा मनात बोलायची आहे. असे केल्यानं तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. अजा एकादशीच्या सकाळी वडाच्या झाडाला सात प्रदक्षिणा घालून कलशानं पाणी अर्पण करावे. हा उपाय कौटुंबिक कलह दूर करून मुलांना दीर्घायुष्य देतो. संध्याकाळी घरात गंध, गुग्गुळ किंवा लोबान एकत्र करून त्यांचा धूप संपूर्ण घरमध्ये फिरवावा. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होऊन घरात शांतता निर्माण होते. अजा एकादशीच्या दिवशी गंगाजल किंवा स्वच्छ पाण्यात तीळ टाकून आपल्या पूर्वजांना तर्पण द्यावे. या उपायामुळे पूर्वजांच्या आत्म्यांना शांती मिळते आणि पितृदोष नाहीसा होतो. या दिवशी कावळ्यांना, गायींना किंवा कुत्र्यांना अन्न खाऊ घालावे. भगवान विष्णू सर्व प्राण्यांमध्ये वास करतात. हा उपाय केल्यानं घरामध्ये स्थिर लक्ष्मीचा वास होतो. मित्रांनो, अजा एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंना एकाक्षी नारळ अर्पण करावा आणि नंतर तो घरामध्ये आपल्या धन ठेवण्याच्या जागी ठेवावा. एकाक्षी नारळ लक्ष्मीचे प्रतीक मानला जातो. हा उपाय आपल्याला अकस्मात धनलाभ घडवून आणतो. अजा एकादशीच्या दिवशी घरामध्ये सकाळ संध्याकाळ शंखनाद करावा. यामुळे रोग व नकारात्मक शक्ती दूर होतात. तसेच भगवान विष्णूच्या समोर अकरा तुपाचे दिवे लावावेत आणि प्रत्येक दिव्यासोबत एक इच्छा मनामध्ये बोलावी. असे केल्यानं भगवान विष्णूंच्या कृपाशीर्वादानं आपल्या इच्छा लवकरच पूर्ण होतात. अजा एकादशीच्या दिवशी आर्थिक संकट दूर करण्यासाठी ओम श्रीम ह्रीम क्लीम श्रीम कुबेराय नमः या मंत्राचा जप करावा. हा उपाय धनप्राप्तीचे मार्ग खुले करतो. हे व्रत नियमितपणे केल्यानं व्यक्तीला शाश्वत पुण्य मिळते आणि त्याची सर्व पापे नष्ट होतात. त्यासोबतच अजा एकादशीचे व्रत करणं हे हजार अश्वमेध यज्ञ आणि शंभर राजसूय यज्ञ करण्यासारखे आहे. या व्रतामुळे जीवनातील दुःख दूर होतात. तर मित्रांनो, आपणही हे अनोखे उपाय अजा एकादशीच्या दिवशी अवश्य करा. यामुळे तुमच्या घरात सुख, शांती, आरोग्य आणि समृद्धीचा दिवा कायम प्रज्वलित राहील. ओम नमो नारायणाय.